आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
आयकर विभागाचे अधिकारी सांगून एका व्यावसायिकाच्या घरी छापेमारी करणाऱ्या 4 जणांच्या टोळीतील रोहा पोलिसांनी 3 जणांना अटक केली आहे, तर एक जण पळून जाण्यात यशस्वी झाला. फैयाज कादिर काझी, वय 52 वर्ष, राहणार सोमटणे फाटा, देहू रोड, पुणे. मोहम्मद गौस उमर शेख, राहणार हाजी मलंग, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे आणि कुतुबुद्दीन दाऊद सय्यद, वय 39 वर्ष, राहणार हाजी मलंग, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे असे अटक करण्यात आलेल्या तोतया आयकर अधिकाऱ्यांची नावे आहेत. पळून गेलेल्या इस्माचे नाव आयाज शेख असल्याची माहिती पोलिसांनी दिली. मंगळवारी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास रोह्याच्या खालच्या मोहल्ल्यात राहणारे व्यावसायिक मोहम्मद आसिफ शौकत अन्सारी यांच्या घरी 4 अनोळखी इसम आले. त्यांनी त्यांच्याकडील आयकर अधिकारी असल्याचे ओळखपत्र दाखवून तसेच शौकत अन्सारी यांच्या नावाचे सर्च वॉरंट दाखवून घराची घरझडती सुरू केली. त्यावेळी मोहम्मद आसिफ शौकत अन्सारी यांना सदर इसमांविषयी संशय निर्माण झाल्याने संशयित इसमांनी शिवीगाळ, दमदाटी व झटपट करण्यास सुरुवात केली. आरडाओरडा ऐकून मोहम्मद यांच्या वहिनी तिथे आल्या. त्यातील आरोपीने नामे हरमीत सुमित सिंग वहिनीच्या गळ्यातील चेन जबरदस्तीने हिसकावण्याचा प्रयत्न केला. मोहम्मद आसिफ शौकत अन्सारी यांना सदर इसमांविषयी संशय निर्माण झाल्याने त्यांनी पोलिसांना या घटनेची खबर दिली. माहिती मिळताच पोलीस व आजूबाजूचे लोक तिथे आल्याने त्यातील एक इसम पळून गेला. सदर इसमांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे असलेल्या सर्च वॉरंट व ओळखपत्राबाबत चौकशी केली असता सदरचे ओळखपत्र व सर्च वॉरंट बनावट असल्याचे निष्पन्न झाले. सदर इस्मांविरुद्ध फिर्यादी मोहम्मद आसिफ शौकत अन्सारी यांनी दिलेल्या तक्रारीवरून रोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपींना अटक करून पोलीस निरीक्षक देविदास मुपडे पुढील तपास करीत आहेत. BBL मराठीसाठी न्यूज प्रतिनिधी शशिकांत मोरे, रोहा.
जो भी है तुम ले आओ ना पुलिस का. हाँ हाँ जी, एक मिनट, एक मिनट सर, रुको. मोबाइल नहीं ले सकते. हाँ, नहीं, हाथ लगा रहे मतलब घर में घुसे आप लोग.
हे बघा, हे फेक इन्कम टॅक्स आयडी दाखवतात आणि असे दमदाटी.
इनका भी ले, इनका भी ले. हाँ,
ले लो, ले लो.
सबका लो.
सबका लो, दो फोटो दो भाई, इनको मजाक लग रहा है, फोटो दो.
दो लेके आओ.
चलो साथ में चलो भाई.
चलो. आप खड़े हैं ना, हाँ, तो खड़े रहो, पुलिस को लेके आ जाओ.
रोको, वहीं रोको.
हाँ, लेके आ जाओ.
मेहरबानी करके भागना नहीं, हमने कोऑपरेट किया, आप भी कोऑपरेट करो.
आ जाओ, आ जाओ. हाँ हाँ, आ जाओ.
मैं तो साथ में चलो.
चलो चलो.
ए चव्हाण इकडे.
आयडी पण नाही दाखवली आणि आयडी दाखवली तर अशी दाखवली फिल्मी स्टाईलमध्ये, असा हातात दिला आणि लगेच खिचून घेतलं. आणि परत वॉरंटवर काय हे नाही, फक्त नाव लिहिलेलं आहे, बाकी काय सर्च वॉरंट आहे, कशासाठी आहे, काय आहे ते काहीच नाही. फक्त इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या नावाने तो एक पॅड लेटर पॅड होता, त्याच्यावर तेवढं लिहिलेलं होतं की आयकर विभाग, बस तेवढा होता. बाकीचा काय पप्पांचा नाव होता, बाकी काहीच नाही होता की आम्ही सर्चसाठी आलो, काय टॅक्स हे काहीच सांगितलं नाही त्याने.
रोहा पोलीस ठाणे हद्दीमध्ये साधारण 4-4:30च्या सुमारामध्ये आसिफ शौकत अन्सारी म्हणून एक न्यू लकी त्यांचं स्टोअर्स आहे. त्या स्टोअर्समध्ये एका स्विफ्ट डिझायर गाडीमधनं 5 व्यक्ती आल्या आणि त्यापैकी 5 व्यक्तींनी सांगितलं की आम्ही इन्कम टॅक्स ऑफिसर आहोत, आपल्या घरी जे आहे काही इलिगल मालमत्ता किंवा टॅक्स आपण भरलेला नाही, या संदर्भामध्ये त्यांच्याकडे चौकशी केली. तसंच त्यानंतर दुकानामध्ये त्यांनी कागदपत्र वगैरे इतरत्र सर्व चेक केले. त्यानंतर त्यांना जे आसिफ शौकत अन्सारी आहेत यांच्या घरी गेले. घरी जाऊन सुद्धा त्यांनी कपाट वगैरे किंवा इतर कागदपत्रांची तपासणी केली. ज्यावेळी आसिफ अन्सारी यांना त्याबाबत संशय आला तर त्या संशय आल्यानंतर त्यांनी लगेचच आम्हाला ताबडतोब कळवलं. मी स्वतः आणि माझ्या इतर डिटेक्शनचा स्टाफ वगैरे घेऊन सदर घटनास्थळी गेलो. त्या लोकांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे चौकशी करत आहोत. प्राथमिक दृष्ट्या जे आहे ते जे आहेत सापडलेले जे इसम आहेत, अनोळखी इसम, तर ते तोताई असल्याची प्राथमिक माहिती आहे. अधिक चौकशी करून आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल करीत आहोत. यामध्ये एकूण 5 व्यक्ती होत्या, परंतु जाग्यावरूनच जे आहे आम्ही तिथं पोहोचण्याच्या अगोदरच 2 व्यक्ती तिथून पळून गेले आहेत. तीन जणांना आम्ही ताब्यात घेऊन आहे पोलीस स्टेशनला घेऊन आलेलो आहोत. रोहेकरांना आणि रोह्यातील नागरिकांना मला पोलिसांकडून एक आव्हान राहील. आता आगामी काळामध्ये सण आहेत, त्या सणानिमित्त इतर म्हणजे मार्केट व इतर भागामध्ये रेलचेल राहणार आहे. त्या अनुषंगाने आपण इतर कुठल्याही प्रकारचा असा संशयित इसम किंवा व्यक्ती आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा इतर आपल्या परिसरात जर येत असेल तर आपण याबाबत जी आहे आम्हाला पोलिसांना तात्काळ माहिती द्यावी, जेणेकरून आपल्याला त्यांना पायबंदी किंवा त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करता येईल. धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.